नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळ भागावरील पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या कोरेगावचे मळ्याच्या पलीकडे कोरेगाव पाणंद रोडवर गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता विजय कोरेगावे हे आपल्या मोटरसायकलवरून निघाले होते. त्यांना अचानक समोर चार ते पाचशे फुटावर बिबट्या दिसला. त्यांनी मोटरसायकल जागेवरच थांबून पाठीमागे वळवून काही शेतकऱ्यांना पुन्हा त्या ठिकाणी आले असता बिबट्या तिथून निघून गेला होता. गेले काही दिवस या परिसरात बिबट्याचा वावर दिसत होता. अनेक ठिकाणी त्याच्या पायाचे ठसे आढळून आलेत, पण तो कोणाच्या नजरेस पडला नव्हता. याबाबत या शेतकऱ्यांनी तात्काळ वन विभागाला याबाबत कळवलं होतं, पण वन विभागाचं काम म्हणजे बैल गेला आणि झोपा केला असंच म्हणावं लागेल. कारण या घटनेनंतर तब्बल चोवीस तासांना वन विभागाचे कर्मचारी शुक्रवारी सायंकाळी दाखल झाले. त्यांनी ड्रोनच्या माध्यमातून या परिसराची पाहणी केली, पण बिबट्या कुठंच आढळून आला नाही. चोवीस तासात त्या बिबट्यानं हा परिसर सोडला असल्याचा संशय व्यक्त होतोय. तरीही या परिसरातील शेतकऱ्यांनी जागृत राहणं गरजेचं आहे.